शुभेच्छा.
हॅलो, शेणे शेणे वर्सेस चिंचवाडी लगेच.
चला बघूया दरम्यान सामना सुरू होतोय. बोंबोली संघाचा स्टार खेळाडू बमन मेंगाळ यांचे सुपुत्र ते मात्र रिक्त हाती परततात. त्याला प्रत्युत्तर हर्षदा हिरामन द्वारे पुरस्कृत 9 नंबर बोरीचामाळ हा रेडर एक हुकमी एका बोरीचामाळ संघाचा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतो. आपला संघाचा खातं ओपन करण्याचा प्रयत्न करतो. खोलवर चढाई बघूया कितपत यशस्वी ठरतोय. आपल्या संघासाठी एखाद्या गुणाची लयलूट करतो का? तो सुद्धा रिक्त हाती परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा बोंबोली संघाचा. मला वाटतं हा सुद्धा बबन मेंगाळचे छोटे पुत्र असतील. जबरदस्त खेळी केली होती त्यांच्या वडिलांनी, बरीचशी मैदानं गाजवली, बरेचशा ट्रॉफीचा मानकरी ठरला असा हा बबन मेंगाळ त्यांचे सुपुत्र छोटे ते सुद्धा रेखा.
हॅलो,
नाता तिकडे मॅच घ्या ना, एक खेळू एक मॅच.
पंच
तो काय एकनाथ.
ग्राउंड क्रमांक 2 चा सामना चालू करा.
अतिशय सुंदर चढाई जितेश यांची 2 गुणाची मात्र लूट केली. पुन्हा एकदा रेड करो की मरो अशी रेड बोरीच्या माळ संघाकडून. अतिशय सुंदर अशी पक्कड करायचा प्रयत्न केला होता, परंतु ऍडव्हान्स टॅकल झाला आणि 2 गुणाची मात्र लयलूट झाली बोंबीजल संघाकडे. निर्णय पंचांकडून. चला इकडे शेणी संघ आणि चिंचवली सामना चालू करा पंच. अरे सूर्य डोक्यावरून आता माथ्यावर फिरून जाईल तरी सामने काय उरकत नाही. काय चाललंय मित्रा? अतिशय सुंदर चाणक्य बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय जितू. एक स्टार खेळाडू, स्टार खेळाडू तर स्टार खेळाडू मुलगा येतो तो मात्र रिक्त हाती परततो.
चला इकडं लहू वाघाचा बछडा आणि मंगलदासचा बछडा, शेने संघाचे दोन स्टार खेळाडू आणि जुने जाणते ते स्टार खेळाडू होते, त्यांचे सुपुत्र सुद्धा स्टार आहेत. मंगलदास असा आहे, मंगलदास दुर्गडे नेहमी आपल्या सुपुत्राच्या पाठीच असतो. त्याला माहित आहे का आपल्या मुलाची गेम ही अतिशय सुंदर आहे आणि रिक्त हाती परततो. चिंचवली संघाचा हा रेडर जातोय आणि मला वाटतं होतो तो करताना नाही, आता जातो तो भूषण लहू वाघ यांचा पुत्र बापाच्या पायावर पाय ठेवून खेळी करतोय. अतिशय सुंदर खेळी करण्याचा प्रयत्न करतोय आणि करतोच तो नेहमीच सुंदर असा खेळाडू आहे. बापाने त्याची जागा मात्र दाखवून दिली की माझ्यासारखाच माझा बछडा पण होणार, त्यात काही तिळभर शंका नाही. खरोखर सुंदर असा खेळाडू, परंतु रिक्त हाती परततोय. चला इकडे पुन्हा एकदा खतऱ्याची घंटी वाजते बोरजेमाळ संघासाठी. याच खेळाडूने 2 गुणाची कमाई केली होती आपल्या डुवाडाई रेडवर. बघूया आता कितपत यशस्वी ठरतोय. 4-1 समीकरण. आता मात्र काय समीकरण दिसतंय, काय होणार, काय बिघडणार? आणि त्याला मात्र जाळ्यामध्ये जेरबंद करण्यात आले. खरोखर सुंदर पकड म्हणायला होती भोमोली संघाकडून. मात्र जाळ्यामध्ये सापडला जातोय. चिंचवाडीच्या मित्र चिचाची फाटी एकदा पिंजली का हिंमत मोडायला, अशी ती चिंचवाडीची. पुन्हा एकदा चिंचवाडी संघाकडून डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गडी मारण्याचा प्रयत्न करतो, खोलवर चढाई बोनस मारण्याचा प्रयत्न, परत तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण शेने संघाकडून जबरदस्त. आता मात्र मंगलदाचे सुपुत्र 5 नंबर जर्सी परिधान केलेला हा एक हुकमी एका मित्र, त्याच्या बॉडी लँग्वेज बघा, त्याची कला कौशल्य बघा, जबरदस्त असा खेळाडू आहे आणि निश्चित एक गुणाची कमाई मांडीवर थाप टाकतो, तिकडे मंगलदास खुश होतो निश्चित. पुन्हा एकदा बोरच्या माळ संघाकडे जातोय, ग्राउंड नंबर 1 वर जातोय. खूनखार खेळाडू मात्र मैदानात. पुन्हा एकदा हाच खेळाडू, त्याच खेळाडूला पकड झाली होती डुवाडाई रेडला. पुन्हा एकदा तोच रेडर येतोय, गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. आता निश्चित एखाद्या गुन्ह्याची लयलूट करण्याचा प्रयत्न, परंतु रिक्त हाती परतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 10 नंबर हुकूमत रिक्त आधी. पुन्हा एकदा स्पेशालिस्ट बोरीच्या माळ संघाचा हा, त्याचं नाव मात्र मित्र माहिती नाही, परंतु 9 नंबर जर्सी परिधान केलेला रेडर एक हुकमी एका बोरीच्या माळ संघाचा, त्याला कुठेतरी जेरबंद केला जातोय, कुठेतरी फेकून दिलं जातोय. रेडर मात्र बाद होतोय. सुंदर टॅकल भोंबोली संघाकडून, सुंदर टॅकल मारायला लागले भोंबोली संघाकडून.
किती किती झाला? चार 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 चार.
आता मात्र थर्ड रेड भोंबोली संघाची. आता कितपत फायदा होतो तो बोरीच्या माळ संघाला बघूया. खोलवर चढाई गडी मारण्याचा प्रयत्न दिसतोय आणि रेडर मात्र बाद होतोय. सुंदर पकड. वाघाचा बछडा वाघ, शरद सव्वाशेर निशांत. 1 2 किती गुणाची कमाई होणार? 2 गुणाची कमाई. टाइम ऑफ घ्या, मेडिकल टाइम ऑफ त्याला डॉक्टर, सिटी डॉक्टर तिकडे थांबा. डॉक्टरच्या सुयाने सुया खपल्या आज, फक्त इंजेक्शन थोडी बाकी आहे. चला सामना चालू करा लगेच. पुन्हा एकदा चिंचवली संघाचा मजबूत यष्टीचा रेडर रेड मारतोय शेनीच्या प्रांगणामध्ये. शेन पेन तालुका आणि चिंचवली पेन तालुका, चिंचवाडी दोन्ही पेन तालुक्यातले नामवंत संघ आहेत, दोन्ही फायनलचे संघ आहेत. परंतु तिकडे चौडा बघा जसा का लव चुंबक. थर्ड रेड पुन्हा एकदा भोंगोली संघाची 10 नंबरचा हा रेडर कुख्यात रेडर रेड मारण्याचा प्रयत्न, बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर असा प्रयत्न, एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न, बोनस तर टिपलेला दिसतोय, परंतु बोनसच्या स्वरूपात एक गुण मिळतो.
जबरदस्त अशी खेळी आणि अतिशय सुंदर असं
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, लास्ट 5 मिनिट.
बबन मात्र, बबनचा मुलगा मात्र मैदानात सुपुत्र जितू आता आपल्या संघासाठी झटतो, एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतो. काय करतो? बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय काय? एखाद्या गुणाची लयलूट, बोनस मात्र चाणाक्ष टिपण्याचा प्रयत्न करतोय तो. आपल्या संघासाठी काय करतोय? रिक्त हाती परततोय की एखाद्या गुणाची लयलूट? तो मात्र रिक्त हाती. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा बोरचेमाळ संघाचा 15 नंबरचा खेळाडू तिनाश एक समीकरण पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन. याच्याबद्दल सुपर टॅकल झाला तर निश्चित 1-2 गुणाची मात्र बढत होणार आहे ती भोंबोली संघाच्या पारड्यात. पुन्हा एकदा जितू जातोय, बघूया खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय की थोडा टाइम घेतोय. बाहेरून बोलू नको रे मित्रा, कोचिंग नको बाहेरून.
सामना संपायला शेवटची 4 मिनिटं, लास्ट 4 मिनिट.
सामना संपायला शेवटचे पंच सांगता की 4 मिनिट बाकी आहेत. सामना बरोबर येत आहे अजूनही. बघूया. आणि तो मात्र रिक्त हाती परत. आता मात्र थर्ड रेड, या रेड मध्ये मात्र काहीतरी करावं लागलं जितूला, ना तर जितू मात्र बाद होऊ शकतो. जितूला माहिती आहे की आता ही थर्ड रेड आहे, रेल्वेचा भोंगा वाजलाय म्हणजे खतऱ्याची घंटे आपल्या डोक्यावर आहे, काहीतरी करावं लागणार आहे. अन्यथा आता हे किती गुणाची कमाई, बोनस प्लस पॉइंट, दोन सेंचुरी मारत चाललाय. जबरदस्त लहूच्या बछड्याची सुपर डुपर रेड, 5 गुणाची कमाई. किती निघाले? 5 की 6? किती पॉइंट दिले? असं समीकरण.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटं, लास्ट 3 मिनिट.
पुन्हा एकदा निशांत जातोय खोलवर चढाई. 4 नंबरचा 8 नंबरचा हा रेडर मोठा रिक्त हाती परतताना दिसतोय.
आवाज नको बोंबोली, लास्ट वॉर्निंग आता.
इकडे पण बघा 10-7, 7-10, भोंबोली 10, बोरावाडी 7. जितेश मात्र अजूनही मैदानात थोडीशी दुखापत लागले, परंतु ती दुखापत मात्र काही नाही. अतिशय सुंदर असा सामना, दोन्ही साईडला रंगलेले सामने, जणू जणू फायनलचे सामने दिसतात.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटं, लास्ट 2 मिनिट.
आता येतो तो भूषण मंगळ निर्गुड यांचा सुपुत्र. बघूया, अतिशय चाणाक्ष असा रेडर आहे. निश्चित क्रॉस लाईन मात्र निश्चित तो पार करू शकेल, तेवढी त्याच्यात ख्याती आहे, तेवढे त्याच्यात दम आहे. थोडासा टाइम घेतो, थोडीशी विश्रांती घेतो की जेणेकरून सर्व्हिसला चपळाई मिळावी. अशी कॅच काय म्हणा, ही कॅच आहे की मॅच आहे? हे मॅच नाही, कॅच नाही, तर ट्रॉफीची धमाल चालू आहे इथे ट्रॉफीसाठी. आता मात्र जातो निशांत. काहीसा वेळ शिल्लक आहे असताना आणि सुंदर अशी पकड इकडे ग्राउंड नंबर 1 वर.
सामना संपायला शेवटचा मिनिट, लास्ट 1 मिनिट.
आतासा रखडून ठेवलंय लहूच्या बछड्याला सुद्धा. आणि आता पण बघितला वाघाचा बछडा, त्याचा पंजाच बघा कसा आहे, पंजातून नुसतं रक्त काढतोय गेलं. खरोखर सुंदर अशी चढाई करतोय आणि 2 गुणाची कमाई करतोय. जवळजवळ संघ 24 पार करून जातोय. लाथानगडे टिपण्याचा प्रयत्न, परंतु सुंदर अशी पकड. इकडे टाइम आउट शेने संघ घेतो. इकडे मात्र झुंज चालू आहे, भोमोली बनाम बोरीचामाळ. आणि सामना मात्र थांबतोय. विजयी.